गरम गरम अंड्याची भुर्जी, मस्त अंड्याची भुर्जी, त्यासोबत कांदा, लिंबू, काकडी आणि गरम गरम ज्वारीची भाकरी. बघू शकता. अंडे घेतलेत, तर आपल्याला अंड्याची भुर्जी बनवायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते. इथं नऊ अंडे घेतलेत, बारीक चिरून कांदा, टोमॅटो, लाल तिखट, हळद, जिरी आणि मिरची आणि कोथिंबीर, साध्या आणि सोप्या पद्धती. इथं आपलं तेल गरम झालंय, त्यात आता मिरची टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचं चांगलं, फोडणी कडक करून घ्यायची आणि कांदा टाकून घ्यायचा आता मस्त. लोखंड कढईतच बनवायची, छान होते अंड्याची भुर्जी. मस्त परतून घेऊ आपण. ही माझी लोखंडाची कढई आहे. चांगला एकदम फ्राय करून घ्यायचा कांदा मस्तपैकी. बघू शकता इथं मस्त आपला आता कांदा फ्राय होत आलाय. खरपूस भाजून घ्यायचा छान. इथं आपला आता चांगला कांदा परतत आलाय. एक चमचा लसूण पेस्ट टाकून घ्यायची, ती पण चांगली परतून घ्यायची. कांदा छान भाजून घ्यायचा मस्त, म्हणजे त्याचा कच कच्चापणा सगळा जातो, उघडपणा सगळा जातो कांद्याचा, लसूण अद्रकचा चांगला भाजल्यावर. आता टोमॅटो टाकून घेऊ. आता मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. मीठ टाकून घ्यायचं म्हणजे सॉफ्ट होतं थोडासा कांदा टोमॅटो आणि लवकर भाजतं. पाणी सुटतं ना, त्यामुळे मऊ शिजतं कांदा टोमॅटो. थोडीशी हळद, लाल तिखट, दोन चमचे टाकली मी तिखट, कारण त्यात मिरची पण टाकलेली, ही मिरची पावडर आहे.
आता आपलं चांगलं मस्त झालंय परतून, कांदा टोमॅटो सगळं एकजीव झालंय. आता अंडी फोडून टाकायचं त्याच्यात. फ्रेश अंडे ते एकदम. अंडी सगळी फोडून घेतलेत आता. आता एकजीव करून तर सगळे मिक्स करून घ्यायचं. थोडीशी को मीठ टाकायचं, अजून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे मो मोकळी फडफडीत होती छानपैकी भुर्जी. थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघू शकता आता आपली भुर्जी किती छान झाली का, बघू शकता. गरम गरम भाकरी सोबत खायची, आता पावाबरोबर खायची, खूप छान लागते.